सुरुवातीलाच बातमी आहे अमित शहांच्या दौऱ्याची. अमित शाह शनिवारी रात्री शिर्डीत दाखल झालेत. अमित शाह हे आज अहिल्यानगरच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्यासोबत फडणवीस, Ajit Pawar, Eknath Shinde हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री, सहकार मंत्री अमित शाह सकाळी अकरा वाजता शिर्डीत साईंचं दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर लोणी इथे विठ्ठलराव विखे आणि बाळासाहेब विखे पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणासाठी उपस्थिती लावतील. साखर कारखाना विस्तारीकरण कामाचा शुभारंभ सुद्धा यावेळी केला जाणार आहे. दुपारी कोपरगाव इथे माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या सहकारी तत्वावरील सीएनजी प्रकल्पांचं उद्घाटन आणि त्याचबरोबर शेतकरी मेळावा सुद्धा यावेळी आयोजित करण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांच्याकडून. सुनील, अमित शहांचा हा दौरा नेमका कसा असणार आहे?
दीपाली, आज काल रात्री जे आहे ते अमित शाह शिर्डीमध्ये दाखल झालेले आहेत. प्रथमच केंद्रीय गृहमंत्री शिर्डीमध्ये मुक्कामी असल्या
अमित शहांबरोबर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्रिमंडळ जे आहेत ते ते सुद्धा शिर्डीमध्ये या ठिकाणी मुक्कामी होतं. आज जे आहे ते सव्वा अकराच्या दरम्यान अमित शाह जे आहेत महाद्वार क्रमांक चार येथून साई मंदिरात प्रवेश करणार आहेत. साईबाबा मंदिरामध्ये जाऊन.
करणार आहेत. साईबाबा मंदिरामध्ये जाऊन साईबाबा समाधीचं दर्शन घेणार आहेत. त्याचबरोबर त्यांना साईबाबांची पाद्यपूजा जी आहे ती या ठिकाणी करणार आहेत. साईबाबा दर्शनानंतर ते इथून लोणी येथे असलेल्या लोकनेते बाळासाहेब विखे पाटील आणि सहकारी चळवळीचे नेते पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या पद्म यांच्या पूर्णाकृती पुतळे जे आहेत त्यांचं अनावरण या ठिकाणी करणार आहे. त्याचबरोबर विठ्ठलराव विखे सहकारी साखर कारखान्याचा हा जे इतर विकास नूतनीकरण विकास कामं जे आहेत त्याचा शुभारंभ करतील. त्यानंतर या ठिकाणी सभा त्यांची होणार आहे. तिथून ते कोपरगाव या ठिकाणी जाणार आहे. हेलिकॉप्टरने त्यांचा हा दौरा असणार आहे. कोपरगावला पोहोचल्यानंतर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या कारखान्याचा जो आहे तो त्या कारखान्याचा सीएनजी प्रकल्प आहे त्याचं उद्घाटन या ठिकाणी करणार आहे. कारण की सहकारी तत्वावरचा हा प्रथमच कारखाना सीएनजी प्रकल्प असल्यानं याचं उद्घाटन जे आहे ते अमित शहांच्या हस्ते व्हावं अशी इच्छा जी आहे ती स्नेहलता कोल्हे आणि त्यांचे पुत्र विवेक कोल्हे यांची होती. त्यासाठी त्यांनी त्यांची भेटही घेतलेली होती. त्यामुळे महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून याकडे बघितलं जात आहे. साधारण पन्नास कोटी रुपये खर्च करून हा देशातील पहिला प्रकल्प या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. त्याचं उद्घाटन त्या ठिकाणी करतील. शेतकरी मेळाव्याला देखील या ठिकाणी संबोधित करणार आहे करणार आहे. त्याचबरोबरीनं सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आता झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीत असल्यामुळं अति अतिशो आशुतोष काळे आणि विवेक कोल्हे कोल्हे हे एकाच महायुतीमध्ये असल्यामुळे एकाच घटक पक्षांमध्ये असल्यामुळं मोठा पेच प्रसंग निर्माण झाला होता. त्यावेळेस अमित शहांनी मध्यस्थी करून कोल्हे कुटुंबियांना जे आहे ते थांबण्यास सांगितलं होतं आणि मोठा शब्द दिल्याचं सांगितलं जात आहे. तर आता हा शब्द जो आहे तो त्या ठिकाणी पाळणार का, काही मोठी घोषणा करणार का, याकडे खास करून कोपरगावकरांचं लक्ष आहे.
निश्चितच निश्चितच सुनील, या दौऱ्यावर आपलं संपूर्ण लक्ष असेल, त्याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू.
साधारण आठ
सुनील, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.